तर आजच्या व्हिडिओचं थंबनेल बघून तुम्हाला माहीत पडलं असेल की मी आज तुम्हाला काय सांगणार आहो या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, तुम्ही जर तुमचे वीडियो अपलोड करत असाल आणि कोण्यातरी वीडियो एका व्हिडिओवर किंवा आणखीन काही व्हिडिओवर जर व्ह्यूज कमी येत असेल, त्या व्हिडिओवर तुम्हाला काय करायचं आहे नेमकं 4 घंट्यानंतर अपलोड करायच्या 4 घंट्यानंतर नेमकं तुम्हाला काय करायचं की जेणेकरून तुमचे त्या व्हिडिओवर व्ह्यूज जास्तीत जास्त येणार मित्रांनो, हेच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगत आहे. तर त्यासाठी आपण आपल्या मोबाईलमध्ये स्क्रीन रेकॉर्डर ऑन करूया आणि पूर्ण सेटिंग बघून घेऊया. छोटा व्हिडिओ आहे, जास्त वेळ घेणार नाही मी तुमचा आणि शॉर्टकटमध्ये तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार की कसे तुमचे व्ह्यूज तुम्ही वाढवू शकता, कोणते तुम्हाला ट्रिक अप्लाय करायची आहे ते मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो. तर चला, मी देवानंद गावंडे स्वागत करतो तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे टेक्निकल मराठाजी. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्की सबस्क्राईब करा आणि लाईकसुद्धा करा. तर चला जाऊया आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवर. हे इथं तुम्हाला माझी मोबाईलची स्क्रीन दिसणार आहे. चला तर बघून घेऊया आपली कोणती जे सेटिंग आहे ते आपण पूर्णतया बघून घेऊया. तर सर्वात आधी आपल्याला जायचं आहे आपल्या YT स्टुडिओमध्ये. तर मी माझी स्क्रीन रेकॉर्डिंग ऑन केलेली आहे आणि जाऊया आपल्या YT स्टुडिओमध्ये. त्यानंतर आपला ज्या व्हिडिओवर आपले व्ह्यूज कमी आलेले आहेत त्या व्हिडिओला, कारण की कसं आहे, तुम्ही जेव्हा व्हिडिओ अपलोड करता त्यावेळेस तुमचे काही जे कीवर्ड्स आहेत किंवा तुम्ही जे टाकलेले हॅशटॅग वगैरे आहेत ते काही वेळा चुकीचे पण असू शकतात, पण प्रॉपर जे कीवर्ड मी सांगणार आहे ते जर तुम्ही टाकले या अपलोड केल्यानंतर 4 घंट्यानंतर ते जर तुम्ही त्यामध्ये टाकले तर ते व्हिडिओ व्हायरल होणार आणि तुमचे व्ह्यूज जास्त वाढणार मित्रांनो. चला तर बघून घेऊया. तर हे माझं चॅनल आहे एक देवानंद किराणा म्हणून, यावर 3000च्या आसपास सबस्क्रायबर्स आहेत. नक्की तुम्ही बघून घ्या एक वेळ, ते हिंदीमधलं चॅनल आहे. तर त्यामध्येच मी तुम्हाला सांगतो की कोणती जे ट्रिक आहे ते तुम्हाला याला अप्लाय करायची आहे. तर हे बघा, माझा हा एक व्हिडिओ आहे, लेटेस्ट अपलोड केलेला आहे. तर सर्वात आधी आपण कंटेंटमध्ये जाऊया आणि कंटेंटमध्ये जाऊन आपला हा जो मी आता 2 दिवसा अगोदर व्हिडिओ अपलोड केला आहे त्या व्हिडिओवर क्लिक करायचा आहे. तर हे बघा, हा तो व्हिडिओ आहे आणि हे बघू शकता आपण खाली व्हिडिओ परफॉर्मन्समध्ये जाऊन तर रँकिंग करत आहे. 10पैकी 6 जण माझ्या व्हिडिओला बघत आहे, म्हणजे रँकिंग चांगली आहे. त्यानंतर व्ह्यूज पण चांगले आहेत, 115 व्ह्यूज आले आहेत. त्याच्यानंतर ॲव्हरेज व्ह्यू ड्युरेशन जर बघसाल आपण तर ॲव्हरेज व्ह्यू ड्युरेशन जे आहे हे 1.49 मिनिटांचे, म्हणजे लगभग 2 मिनटं माझा व्हिडिओ वॉच होत आहे आणि हा व्हिडिओ जो आहे 2 मिनटं जर वॉच करत आहे तर चांगली गोष्ट आहे माझ्यासाठी. व्हिडिओ चांगला मी बनवलेला आहे, 4 मिनटाचा व्हिडिओ आहे आणि 2 मिनटं जे व्ह्युअर्स आहेत त्याला बघत आहेत कंटिन्यू, म्हणजे व्हिडिओ जी क्वालिटी आहे ते व्हिडिओ मी चांगला बनवलेला आहे.
इम्प्रेशन क्लिक थ्रू रेट हा जो आहे, इम्प्रेशन क्लिक थ्रू रेट हा थोडा कमी आहे, माझा डाऊन आहे. इथं बघू शकता तुम्ही 5.8% आहे. म्हणजे हा जो माझा थंबनेल आहे हा थोडा माझा थंबनेल मी व्यवस्थित केला नाही, जसा पाहिजे तसा बनवलेला नाही. म्हणजे जे थ्रॉट रेट जे आहे, क्लिक थ्रॉट रेट हा कमी आहे. तर आपल्याला तुम्हाला काय करायचं, तुमचे व्हिडिओ जर असं क्लिक रेट जर कमी आलेला असेल तर तुम्हाला थंबनेल बदलण्याची गरज आहे मित्रांनो. तुमचं थंबनेल जे आहे ते इम्प्रूव्ह करा. थंबनेल म्हणजे काय, तर तुम्ही तुमच्या व्हिडिओवर जे पोस्टर लावता, जो फोटो लावता त्याला थंबनेल म्हणतात. तर त्या फोटोला तुम्ही इम्प्रूव्ह करा, आणखीन दुसऱ्या प्रकारे चांगल्या प्रकारे तो जे थंबनेल आहे तुम्ही बनवा आणि ते तुमच्या व्हिडिओवर टाका. म्हणजे त्याने काय होणार की जास्तीत जास्त लोकं त्या व्हिडिओला क्लिक करतील. थंबनेल असं बनवा की लोकांनी त्यावर क्लिक केलं पाहिजे बघता बरोबर, काहीतरी सस्पेन्स असं काहीतरी गोष्टी त्यामध्ये टाकल्या पाहिजे जेणेकरून तुमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकं बघतील. तर माझा हा जो इम्प्रेशन क्लिक थ्रॉट रेट आहे हा कमी आहे, म्हणजे मला माझं थंबनेल बदलावं लागणार आहे. माझं थंबनेलमध्ये मी काहीतरी असं वेगळं करावं लागणार आहे जेणेकरून माझा थंबनेल 8% जर तुमचं थंबनेलचं क्लिक थ्रू रेट येत असेल तर तो थंबनेल तुम्ही चांगला वापरलेला आहे, त्याला कुठलीही बदलण्याची गरज नाही किंवा इम्प्रूव्ह करण्याची गरज नाही. पण माझं थंबनेल जे आहे क्लिक थ्रू रेट हा थोडा कमी आहे, म्हणून मला थंबनेल बदलण्याची गरज आहे. म्हणून मी तुमचं जर असं असेल तर तुम्हीसुद्धा तुमचं थंबनेल बदलून घ्या. सर्वात आधी हे मी सांगत आहे मित्रांनो. जर ठीक आहे, तुम्ही समजा थंबनेल पण बदललं पण तरीसुद्धा तुमचं जर व्ह्यूज कमी येत असतील तर मग तुम्हाला काय करायचं आहे मी तुम्हाला सांगतो आहे. तर आता आपल्याला जायचं आहे आपल्या ॲनालिटिक्समध्ये. हे इथं बाजूला आहे ॲनालिटिक्स, इथं जाऊन क्लिक करायचं आहे. तुमचे व्ह्यूज वाढतील, व्ह्यूज वाढण्यासाठी हे सांगत आहे तुम्हाला. ठीक आहे, तर तुम्ही इथं बघू शकता 14.99 हजार माझे व्ह्यूज आतापर्यंत आलेले आहेत. आणि टॉप कंटेंट बघसाल तर फॉर्च्यून रिफाईंड सनफ्लॉवर ऑइलचं सर्वात जास्त टॉप कंटेंटमध्ये आलेलं आहे. गुलाब ग्राउंडनट ऑइल आहे, रिफाईंड सोयाबीन ऑइल आहे, जेमिनी सनफ्लॉवर ऑइल आहे, हे सर्व माझे टॉपचे कंटेंट आहे. रिअल टाईम व्ह्यूज 992 आहे माझा मित्रांनो. तर तुम्हाला करायचं काय आहे हे मी सांगत आहे. आता तुम्हाला जायचं आहे इथं, हे बघा इथं वरच्या साईडला रिसर्च, ओव्हरव्ह्यू, कंटेंट, ऑडियन्स हे लिहून आलेलं आहे. तर तुम्हाला कंटेंटमध्ये जायचं आहे. इथं कंटेंटमध्ये गेल्यावर मित्रांनो तुम्हाला थोडा खाली स्क्रॉल करावं लागेल आणि हे बघा इथं how viewer find your video, तुमचा व्हिडिओ जे व्ह्युअर्स आहेत तुमचे हे कुठल्या प्रकारे शोधत आहेत, फाइंड करत आहेत. तर यूट्यूब सर्चमध्ये माझा व्हिडिओ सर्वात जास्त सर्च करून बघत आहेत मित्रांनो. माझा जो व्हिडिओ आहे लोक यूट्यूब सर्च करून जास्तीत जास्त बघत आहेत, म्हणजे माझ्यासाठी हे चांगलं आहे. तुम्ही पण तुमचा व्हिडिओ सर्चेबलच बनवा, म्हणजे जेणेकरून जास्तीत जास्त लोक सर्च करतील आणि तुमचा व्हिडिओ बघण्यात येईल. त्याने काय होते, तुमचे व्ह्यूज जास्तीत जास्त येण्याचे चान्सेस जास्त वाढतात मित्रांनो.
त्याच्यानंतर याला साईडला स्वाईप केलं तर इथं हे बघा यूट्यूब सर्च टर्म्स हे एक ऑप्शन येते, यूट्यूब सर्च टर्म्स. तर यावर क्लिक करायचं आहे, यूट्यूब सर्च टर्मवर क्लिक करायचं आहे मित्रांनो. तर हे बघा इथं आलेलं आहे यूट्यूब सर्च टर्म्स. तर यामध्ये जे मित्रांनो सनफ्लॉवर ऑइल, हे बघा आपण इथं लिहिलं नाही, हे 28 दिवसाचं आहे रेकॉर्ड. तर सनफ्लॉवर ऑइल्स 59% लोकांनी सर्च केलेलं आहे याला. हे बघा सफोला गोल्ड ऑइल आहे, अमूल घी आहे, जेमिनी ऑइल्स आहे, अमूल बटर प्राईस आहे, फॉर्च्यून सनफ्लॉवर ऑइल आहे, त्याच्यानंतर सोयाबीन ऑइल प्राईस टुडे 24%. म्हणजे हे लगभग सर्वात जास्त टॉपचे हे जे कीवर्ड्स आहेत ना, हे लोकांनी सर्च केलेले आहेत. तर हे कीवर्ड तुम्हाला काय करायचे आहे, तुमच्या टायटलमध्ये, त्याच्यानंतर तुमच्या डिस्क्रिप्शनमध्ये, तुमच्या हॅशटॅगमध्ये आणि तुमच्या टॅगमध्ये, या तीन चारही ठिकाणी तुम्हाला हे कीवर्ड्स लावायचे आहेत मित्रांनो, जेणेकरून जास्तीत जास्त लोकांपर्यंत तुमचा व्हिडिओ पोहोचणार आहे. तर ही सेटिंग तुम्हाला तुमचा व्हिडिओ अपलोड केल्यानंतर 4 घंट्यानंतर करायचा आहे मित्रांनो, जेणेकरून तुमच्या व्हिडिओवर जास्तीत जास्त व्ह्यूज येतील. हजारोपेक्षा जास्त व्ह्यूज तुमच्या व्हिडिओवर येण्याचे चान्सेस वाढतात मित्रांनो. हे कीवर्ड तुम्हाला तुमच्या टायटलमध्ये टाकायचं आहे, डिस्क्रिप्शनमध्ये आणि हॅशटॅगमध्ये आणि टॅगमध्ये सुद्धा टाकायचे आहेत मित्रांनो. हे पूर्ण एका वहीवर लिहून घ्यायचे आहेत आणि हे तुमच्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये अप्लाय करायचे आहेत मित्रांनो. तर ह्या प्रकारे तुमचे व्ह्यूज वाढू शकतात. तर या व्हिडिओमध्ये एवढंच सांगायचं होतं. तो व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.